नमस्कार. जीवघेणा ब्रेन ट्युमर 100% पूर्णपणे बरा झालेला आहे. हा अनुभव आहे ज्ञानोबा मुंडे या दादांचा आणि त्यांच्याच शब्दातील हा अनुभव मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. या दादांनी कुठला उपाय केला की ज्यामुळे जो काही ब्रेन ट्युमर आहे तो ब्रेन ट्युमर 100% पूर्णपणे बरा झाला, ऐकूया आपण त्यांच्याच शब्दांमध्ये. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर या दादांचं म्हणणं असं आहे की माझ्या भावाला डोक्यामध्ये ट्यूमर होता, डॉक्टरांनी ट्यूमर झालेले आहे असं सांगितलं आणि त्यानंतर डॉक्टरांनी त्या ट्यूमरचे कॅन्सरमध्ये निदान केले. ज्यावेळेस डॉक्टरांनी त्याला कॅन्सर आहे असं सांगितलं त्यावेळेस आम्हाला अतिशय मोठ्या प्रमाणात धक्का बसला आणि त्यावेळेस मी सरळ दिंडोरीला परमपूज्य गुरुमाऊलींकडे गेलो. परमपूज्य गुरुमाऊलींना माझ्या भावाची जी काही स्थिती होती ती सगळी काही सांगितली आणि त्याच्यावर परमपूज्य गुरुमाऊलींनी आम्हाला सेवा दिली आणि परमपूज्य गुरुमाऊली म्हटले की कॅन्सरवर भलेही जगात कुठेही जरी इलाज नसला तरी आमच्याकडे मात्र कॅन्सरवर इलाज आहे. आणि परमपूज्य गुरुमाऊलींनी आम्हाला जी काही सेवा दिलेली होती करण्यासाठी त्या सेवेमध्ये आम्हाला 100 पाठ श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पठण करायला लावले होते संकल्पयुक्त आणि त्याचबरोबर 100 पाठ स्वामी चरित्र सारामृताचे सुद्धा पठण करायला लावले होते. आणि त्याचबरोबर माझ्या भावाला धुमावती मंत्राचे तीर्थ लागोपाठ 40 दिवस देण्यास परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितले होते. परमपूज्य गुरुमाऊलींनी दिलेल्या सेवेनुसार आम्ही घरी गेल्यानंतर माऊलींच्या सांगण्यानुसार ती सेवा करू लागलो आणि साधारण काय आश्चर्य म्हणजे 9व्याच दिवशी, म्हणजे आमच्या सेवेला फक्त 9च दिवस पूर्ण झालेले होते आणि माझ्या भावाची जी काही कॅन्सरची शेवटची टेस्ट होती त्या कॅन्सरच्या शेवटच्या टेस्टचे जे काही रिपोर्ट आले त्यामध्ये माझ्या भावाला कॅन्सर नसल्याचे निदान आले. आम्ही माझ्या भावाला 9व्या दिवशी धुमावती मंत्राचं तीर्थ हे दिलेलंच होतं आणि आम्हाला एवढा आश्चर्याचा धक्का बसला की चक्क जो काही कॅन्सरचा रिपोर्ट होता तो कॅन्सरचा रिपोर्ट नील आलेला होता. आमच्यासाठी म्हणजे हे खूप मोठं यश होतं. साधारण 9च दिवस, परंतु आम्ही जी काही जितक्या श्रद्धेने माऊलींनी दिलेली सेवा पूर्ण करत होतो तर आम्हाला म्हणजे इतक्या लवकर त्याचं फळ मिळेल असं आम्हाला स्वप्नातही वाटलं नव्हतं. कारण की माझ्या भावाला कॅन्सर आहे हे ऐकून आम्ही पूर्णपणे खचून गेलेलो होतो, परंतु फक्त आणि फक्त माऊलींमुळेच साधारण 9व्याच दिवशी आम्हाला कुठेतरी आशेचा किरण हा दिसला.
परंतु त्याच वेळेस त्या डॉक्टरांनी आम्हाला पुन्हा एक दुःखद गोष्ट सांगितली की माझ्या भावाला जो काही ब्रेन ट्यूमर झालेला आहे त्या ट्यूमरपर्यंत पोचण्यासाठी कुठलाही मार्ग नाही आहे. ज्यावेळेस डॉक्टरांनी त्याचे जे काही ऑपरेशन आहे ते अवघड आहे असं सांगितलं, त्यावेळेस आम्ही पुन्हा एकदा परमपूज्य गुरु माऊलींचे स्मरण केले आणि तुम्ही माझ्या भावाचे ऑपरेशन करा, बाकी जे काही होईल त्याला आम्ही जबाबदार राहू असं आम्ही डॉक्टरांना सांगितलं. त्यावेळेस परमपूज्य गुरु माऊलींचं स्मरण करून माझ्या भावाचं ऑपरेशन डॉक्टरांनी सुरू केलं आणि त्या ऑपरेशनमध्ये ते ऑपरेशन इतकं जीवघेणं होतं की चक्क माझ्या भावाचे 4 लिटर रक्त त्या ऑपरेशनमध्ये वाया गेले. आम्ही मात्र न डगमगता परमपूज्य गुरु माऊलींनी ज्या आम्हाला सेवा करायला सांगितल्या होत्या, 100 स्वामी चरित्र सारामृत आणि 100 दुर्गा सप्तशती ग्रंथ पाठाचे पठण आम्ही केले होते. आणि काय आश्चर्य, परमपूज्य गुरु माऊलींच्या आशीर्वादाने आणि आपल्या स्वामी समर्थ महाराजांच्या आशीर्वादाने आज माझा भाऊ संपूर्णपणे बरा झालेला आहे, अगदी ठणठणीत बरा झालेला आहे. हे फक्त आणि फक्त आपल्या गुरु माऊलींमुळेच शक्य झालेले आहे. मी तुम्हा सर्वांना सांगू इच्छितो की स्वामी समर्थ महाराजच परमपूज्य गुरु माऊलींच्या रूपाने आपल्या भक्तजनांचे जे काही दुःख आहे त्या दुःखाचे निवारण करत आहे. माझा भाऊ ज्याला पुन्हा एकदा नवीन जीवदान मिळालेले आहे ते फक्त परमपूज्य गुरु माऊलींमुळेच म्हणजे स्वामी समर्थ महाराजांमुळेच शक्य झालेले आहे. इतका छान असा अनुभव मला आपल्या परमपूज्य गुरु माऊलींचा आलेला आहे. आणि म्हणून मी सगळ्या स्वामी भक्तांना सांगू इच्छितो की परमपूज्य गुरु माऊली वेळोवेळी आपल्याला जे काही उपाय करावयास सांगत असतात, जी काही स्वामी सेवा, जी काही नित्य सेवा करावयास सांगत असतात, ती सगळ्यांनी नक्की करावी. कारण स्वामी समर्थ महाराजांनी असा शब्द दिलेला आहे भक्तांना, असे वचन दिलेले आहे की जो कोणी ही सेवा करेल तोच मेवा खाईल असं स्वामी समर्थ महाराजांनी म्हटलेले आहे. जो कोणी नित्य सेवा करेल त्याला मृत्यूच्या दाढेपासून सुद्धा मी वाचू शकेल असं स्वामी समर्थ महाराजांनी वचन दिलेलं आहे. बघा, तुम्ही एकदा स्वामी चरित्र सारामृताचा ग्रंथ वाचा आणि त्या अध्यायावरतून तुमच्या लक्षातच येईल स्वामी महाराजांनी आपल्या भक्तजनांना कसं वाचवलेलं आहे. त्यामुळे मी तुम्हा सगळ्या स्वामी भक्तांना सांगू इच्छिते की या दादांना जसा आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींचा आशीर्वाद अनुभव आलेला आहे, जसा स्वामी समर्थ महाराजांचा अनुभव आलेला आहे, तसा अनुभव जर तुम्हाला सुद्धा घ्यायचा असेल तर तुम्ही सुद्धा जास्तीत जास्त संख्येने या स्वामी सेवेमध्ये जॉईन व्हा आणि या स्वामी सेवेचा तुम्ही अनुभव घेऊन बघा. तुम्हाला नक्कीच आपल्या स्वामींचे चांगलेच अनुभव येतील आणि तुमचं सुद्धा स्वामी महाराज नक्कीच अशा वाईट संकटांपासून संरक्षण करतीलच. तुम्हाला जर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये आपल्या महाराजांसाठी श्री स्वामी समर्थ असेही लिहा.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे यापुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील. श्री स्वामी समर्थ.